असं त्याला अचानकच असं हे झालं, असं वेगळंच काहीतरी करत होता. मी इतके घाबरले त्यांना, म्हटलं बस आता काही खरं नाही, कारण की आज हे घरी पण नाही आहे श्रुतीचे पप्पा पण, त्यामुळं म्हणजे लयच अवघड झालं असतं. कारण की मी कसं त्याला आणि अचानकच इथे उभं राहिला आणि एकदम असं थडथड थडथड त्याचे हातपाय असे कापू लागले आणि असं एकदम पूर्ण नाही का त्याच्या अंगावर तसे काटे वगैरे आले. एवढे घाबरले ना मी, म्हटलं बस त्याला असं काय होतंय हे. आणि म्हणजे तो चांगला आला तिथून, रडला पण नाही जास्त त्याला व्हॅक्सिन दिली तर. आणि रस्त्यानं पण म्हणजे बरंच थोडंसं चालत पण आला. नंतर मी त्याला जवळ उचलून घेतलं, पण घराला तेवढे थळथळ थळथळ कापलं ना, मी तर असे घाबरले होते, बापरे. म्हटलं आता काय खरं नाही. मला वाटलं त्याला का वेगळंच काहीतरी व्हॅक्सिन देऊन टाकले का काय. हे असं सगळं झालं आणि मी खूपच घाबरून गेले होते, कारण की आज हे पण नाहीत ना घरी. हॅलो फ्रेंड्स, मी माया. तर फ्रेंड्स स्वागत आहे तुमचं Maya's Marathi vlog मध्ये. आणि हे बघा संकू कसं बघते माझ्याकडं. मी व्हिडिओ काढते ना म्हणून त्याला पण जे आहे ते व्हिडिओ मध्ये बघायचंय. त्याला म्हटलं चल, तर हे बघा लगेच चला हाय कर संकू, हाय कर, हाय हाय. लास्ट बरं का तो आता. तर संकू झालेला आहे रेडी. हे बघा त्यांनी छान सँडल वगैरे घातली, कपडे घातले आणि मी पण झाले आहे रेडी, कारण की आम्हाला जायचं आहे संकूच्या लसीकरणासाठी. तो आता दीड वर्षाचा कंप्लीट झालेला आहे. अं, जून जुलैमध्ये दीड वर्षाचा कंप्लीट झालाय. पण पुण्यामध्ये असताना जे आहे ते मला काही तिथं वेळ नाही भेटला. वेळ म्हणण्यापेक्षा म्हणजे तो सर्दी वगैरे असली तर ते आपलं चालत नाही ना द्यायला लसीकरण, तर त्याला ते सर्दी वगैरे सारखं असायचं. <laughs> त्या दिवशी जे आहे ते मी श्रुती आणि संकू गेले होते लसीकरणाची माहिती काढण्यासाठी. इथे एक जवळच गव्हर्नमेंटची स्कूल आहे, त्यांनी मला तो ऍड्रेस दिलेला आहे. आता त्या ऍड्रेसवरती जे आहे ते मी रिक्षावाल्यांना सांगून जे आहे तिथे जाणार आहे. मी एकटी जाणार आहे. आज श्रुती गेलेली आहे स्कूलला आणि हा जो आहे तो ऍड्रेस आहे. आणि श्रुतीचे पप्पा पण गेले आहेत ऑफिसला. आज गुरुवार असल्यामुळे जे आहे त्यांचं ऑफिस असतं गुरुवारचं. तर थोडं <laughs> भीती वाटते कारण की मी एकटीच चालले, त्यामुळे रिक्षाने कसं काही माहिती नाही ना इथलचं, त्यामुळे थोडंसं. आणि कसं कोणत्या रिक्षावाल्यांना हिंदी पण इथं बोलता येते, तर मग ते कन्नडा भाषेत ते तर काय आपल्याला येतच नाही. त्यामुळं तसं त्या मॅडमला कॉल केला होता मी, तर त्यांनी सांगितलेलं साडे दहा वाजता जे आहे ते या म्हणून. तर आता साडे दहा वाज साडे दहा वाजले आहेत. मी ओला जे आहे ते बुक करत होते, पण ओलावरती एकशे साठ रुपये दाखवत होते. तर म्हटलं चला जरा थोडंसं खाली जावं, कारण की खाली जरी गेलं का तिथं रिक्षा वगैरे जे आहे ते असं त्यांना हात देऊन वगैरे विचारते की नामा क्लिनिक कुठं आहे म्हणून, कारण ते नाना नामा क्लिनिक जवळ असतं वाटते. तर चला मी आता कशी जाते काय जाते माझ्यासोबत तुम्ही पण बघा. आणि हा फ्रेंड्स, तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. तर चला निघूया आता आपण संकूच्या लसीकरणासाठी. संकाला दिसली हम्मा आणि तो बघा कसा बघू राहिला. तिकडे चल म्हणजे त्या लेट होतं. चल बा, चल आपण नंतर बघू, नंतर बघू बाई. बोट धर. ते बघा त्याला हम्माकडे जायचं आता, बघितलं की आता आपण येतोच बघू राजा, चल. ते बघा तिकडे गाय, गाई ना अशी चरतायत. <laughs> चल चल. तर आता बघा मी बसली आहे रिक्षामध्ये, पण आता हे यांना तर मला काही समजत नव्हतं. ते एक दुसरे होते, त्यांनी काहीतरी सांगितलं ते गडप्पा सर्कल का काय असं काहीतरी. आणि हे बघा संकू पण कसं थांबलंय. ते चिठ्ठी तर माझ्या हातातच आहे. गव्हर्नमेंट स्कूल आहे ते, अंगणवाडी का काय ते तर मला काही समजत नाहीये. पण बघू आता हा बाबा आपल्याला पुढे नेते तर.
तरी तशी तर मला भीतीच वाटते, कारण ते कन्नडा पण आपल्याला नाही समजत ना. आता ते दुसरे काका होते ना, त्यांनी आणि एक काकू पण होत्या त्या मावशी तिथं, तर त्यांनी पण सांगितलं की गडप्पा सर्कल गडप्पा सर्कल असं काहीतरी, तर ते बोलत होते. आता बघू कसं जाते काय. पकड़ी रुको, मैं उनसे पूछती हूँ एक बार. है क्या? हाँ ठीक है ठीक है. हाँ हे बघा इकडे जे आहे ते क्लिनिक आहे ते. आता मी यांना पैसे देते, बघू किती म्हणतात. आता मी ना इथे नंबर वगैरे लावलाय बघा, इथे बसलो. हे बघा कोणाचे जिथे बाळ आहे त्या ताई गेल्या तिकडं नंबर लावण्यासाठी. आणि संकू म्हणते या बाळाला मला पप्पी घे, पप्पी घेते संकू बाळाची. संकूला लय आवडलं बरं का बाळ. ते बघा बाळ बाळ मी सगळ्यांना बाळांनाच बाळ बाळ करतोय. आणि इथे ना मला एक ताई भेटल्या, त्या नाशिकच्या आहेत. आम्ही बराच वेळ जे आहे ते गप्पा मारत होतो. ह्या त्या ताई आहेत, त्या पण त्यांच्या बाळाला जे आहे ते लस देण्यासाठी आलेले आहेत. तीन महिन्याचं तुमचं बाळ आहे. बराच वेळचे आम्ही गप्पा मारत होतो आणि एकमेकींचा नंबर पण घेतला. ते झोपते वाटते बाजूला. हो बाळ बाळ कसं परेशान करते संग बाळ बाळ हो बाळ आहे बाळ. आता मी ना इथे नंबर वगैरे लावलाय बघा, इथे बसलो. हे बघा कोणाचे जिथे बाळ आहे त्या ताई गेल्या तिकडं नंबर लावण्यासाठी. आणि संकू म्हणते या बाळाला मला पप्पी घे, पप्पी घेते संकू बाळाची. संकूला लय आवडलं बरं का बाळ. ते बघा बाळ बाळ मी सगळ्यांना बाळांनाच बाळ बाळ करतोय. आणि इथे ना मला एक ताई भेटल्या, त्या नाशिकच्या आहेत. आम्ही बराच वेळ जे आहे ते गप्पा मारत होतो. ह्या त्या ताई आहेत, त्या पण त्यांच्या बाळाला जे आहे ते लस देण्यासाठी आलेले आहेत. तीन महिन्याचं तुमचं बाळ आहे. बराच वेळचे आम्ही गप्पा मारत होतो आणि एकमेकींचा नंबर पण घेतला. हा नाही नाही युट्यूब वरती व्हिडिओ टाकते हो मी. हा तिथे व्हिडिओ काढते. ए, सांगू सांगू. तर ते झोपते वाटते बाजूला. हो बाळ बाळ कसं परेशान करते संग बाळ बाळ हो बाळ आहे बाळ. आम्ही दोघींनी पण आता बऱ्याच वेळचे आहे ते गप्पा वगैरे मारल्या. त्या म्हणते की आमच्या घरी या, म्हटलं हो येऊ. नंबर वगैरे जे आहे ते एकमेकींचा घेतलाय आणि खरंच खूप छान वाटले. त्या ताई पण इथं आम्हाला भेटलं तर, म्हणजे नाही का असं मराठी बोलणार आहे, आपलीकडचं कोणी बोललं तर भेटलं तर छान वाटतं. आता नंबर आम्ही लावलेला आहे लसीकरणसाठी. आता बघू कधी नंबर येतोय काय. गर्दी तर खूपच आहे. आम्ही दोघींनी पण आता बऱ्याच वेळचे आहे ते गप्पा वगैरे मारल्या. त्या म्हणते की आमच्या घरी या, म्हटलं हो येऊ. नंबर वगैरे जे आहे ते एकमेकींचा घेतलाय आणि खरंच खूप छान वाटले. त्या ताई पण इथं आम्हाला भेटलं तर, म्हणजे नाही का असं मराठी बोलणार आहे, आपलीकडचं कोणी बोललं तर भेटलं तर छान वाटतं. आता नंबर आम्ही लावलेला आहे लसीकरणसाठी. आता बघू कधी नंबर येतोय काय. गर्दी तर खूपच आहे, खूप अशी गर्दी आहे.
तर आमचा नंबर कधी लागतोय काय माहिती. तर मी आणि संकू जाऊन आलो आहे. संकूला लसीकरण वगैरे आहे ते करून आले आणि व्यवस्थित घरी वगैरे आले. जवळच होतं ते आमच्यापासून, पण दुकानामधून नाही थोडंसं मी संकूला खाण्यासाठी पण घेतलं होतं. घरी आले, त्यांना छान कुरकुरे वगैरे आहे ते खाल्ले आणि अचानकच इथे उभं राहिला आणि एकदम असं थडथड थडथड त्याचे हातपाय असे कापू लागले आणि असं एकदम पूर्ण नाही का त्याच्या अंगावर तसे काटे वगैरे आले. एवढे घाबरले ना मी, म्हटलं बस त्याला असं काय होतंय हे. आणि म्हणजे तो चांगला आला तिथून, रडला पण नाही जास्त त्याला व्हॅक्सिन दिली तर. आणि रस्त्यानं पण म्हणजे बरंच थोडंसं चालत पण आला. नंतर मी त्याला जवळ उचलून घेतलं, पण घराला तेवढे थळथळ थळथळ कापलं ना, मी तर असे घाबरले होते, बापरे. म्हटलं आता काय खरं नाही. मला वाटलं त्याला का वेगळंच काहीतरी व्हॅक्सिन देऊन टाकले का काय, कारण की कसं ते त्यांना फक्त मी वन अँड हाफ इयर असं म्हणजे बोलत होते नाही का, त्यामुळे असे घाबरले होते ना मी. आता कुठेतरी जरा तो झोपवले मी त्याला, त्याचा घाम वगैरे गेलाय. मी त्या मॅडमला कॉल केला होता, तिकडच्या आपल्या पुण्यातल्या आहेत ना त्या मॅडम, त्या म्हणे की घाबरल्यामुळे होतं म्हणे असं कधीतरी. पण त्यांनी अजून दुसऱ्या सिस्टरकडे दिला, मग त्यांनी सांगितलं की ताप आल्यामुळे नाही का त्याला असं अंगात असं त्याला अचानकच असं हे झालं, असं वेगळंच काहीतरी करत होता. मी इतके घाबरले त्यांना, म्हटलं बस आता काही खरं नाही, कारण की आज हे घरी पण नाही आहे श्रुतीचे पप्पा पण, त्यामुळं म्हणजे लयच अवघड झालं असतं. कारण की मी कसं त्याला दवाखान्यात नेलं असतं ना, काही झालं असतं तर. पण त्याला मी एकदम लपटवलं याच्यामध्ये, त्याला गोदडी वगैरे थोडी अंगावर टाकली. त्याला आता ते पॅरासिटामॉलचं जे आहे ते औषध पण दिलं, तो झोपलाय. आता अजून मला स्वयंपाक पण करायचा आहे एकटीसाठी. पण हे असं सगळं झालं आणि मी खूपच घाबरून गेले. <sighs> खरंच लहान मुलांचं खूपच अवघड असतं, काही कळत नाही काय नाही. चला आता मी माझं जेवण वगैरे करून घेते. कसा वाटला फ्रेंड्स तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब पण करा चॅनलला तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर, आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.